श्रीराम समर्थ. नमामि प्रणवोंकारं श्रीविघ्नेशं कृपानिधिं निःश्रेयोऽभ्युदयार्थं च कामेशी कामरूपिणीम्. नमस्कार सज्जन हो. मंत्र कसा तयार होतो हे आपण मागच्या भागात बघितलं. तसंच मंत्र हे प्रयोगशील आणि अनुभवदर्शी शास्त्र आहे हे पण मागच्या भागात बघितलं. त्याचप्रमाणे मानवी शरीरातले सहा चक्र आणि त्यांचे बीजमंत्र समजावून घेतले. अगदी आपल्या रोजच्या जीवनातली काही उदाहरणं घेऊन हाच विषय थोडा पुढे नेऊया. आपण लहान मुलांना शी किंवा सू करवताना तसा आवाज करतो आणि ते मुलंही त्याला प्रतिसाद देतं. त्यासाठी नेमके हेच शब्द का? तर ही वर्णाक्षरं मूलाधार चक्रावर आहेत. प्रत्येक शिशूमधील सूक्ष्म शरीरात ही चक्र उघडी असतात. कालांतराने ती बंद होतात. ही चक्र उघडी असल्याने शकाराच्या ध्वनीने त्या चक्रात कंपन होतं, पाकळ्या थरारतात आणि त्याचा परिणाम त्याच ठिकाणी असलेल्या स्थूल शरीरातील नाडी केंद्रांवर होतो. तिथे कंपन सुरू होतात, क्रियाशीलता येते आणि मुलाला शौचास होते, पोट साफ होते. लहान मुलांच्या शौचादी क्रियेला आपण शी म्हणतो ते याच कारणासाठी. शरीरातील खालून वर येताना दुसरे चक्र आहे स्वाधिष्ठान. इथे स्व म्हणजे अहंकाराला, पण अहंकाराची व्याख्या नेमकी काय आहे? अकारेभ्यः हकारंतो सर्वे वर्णा समाश्रिताः अहंकारे स्थितं सर्वं ब्रह्मांडे सचराचरम. अहंकारात अ पासून ह पर्यंत सर्व वर्ण समाविष्ट आहेत. हे सगळं ब्रह्मांडच या अहंकारावर आधारलेलं आहे. तेव्हा अहंकार हा जीवनाचा पायाच म्हणावा लागेल. ही प्रकृतीची रचना आहे. प्रकृतीला टाळून कोणी जगू शकत नाही. स्वाधिष्ठान चक्राचं बीजाक्षर आहे वम आणि तत्व आहे आप. आप म्हणजे जल. जलतत्वाचा गुण आहे प्रवाहित होणं. शरीरात पाणी कमी जास्त झालं तर रोग उत्पन्न होतात हे आपल्याला माहिती आहे. ब्रह्मा सरस्वती ही या चक्राची देवता आहे. या प्रकृतीचा स्वभाव आहे सत्व, रज आणि तमोगुण. तमोगुण कमी करून सत्वगुण वाढवण्यासाठी या चक्रावर काम करावं लागतं. यासाठी स्वचं अधिष्ठान काय, म्हणजे आपण नेमके कोण आहोत आणि आपल्याला कोणता सकारात्मक बदल हवा आहे हे कळायला हवं. हेच स्वचं अधिष्ठान. ते कसं हे आपण एका उदाहरणावरून जाणून घेऊया.
परमपूज्य स्वामी सवितानंदांकडे एकदा एक साधक स्त्री आली. पूजापाठ, सद्ग्रंथ वाचन करणारी, नित्यनियमाने सत्संगाला जाणारी ही स्त्री एकदा ती स्वामीजींकडे आली तेव्हा कुठलाही संकोच न बाळगता ती स्वामीजींना म्हणाली की स्वामीजी, तुम्ही यांना जरा काही समजावून सांगा, ह्यांची कामवासना खूप तीव्र आहे. आता मुले मोठी झाली, लग्न होऊन वीस वर्ष झालीत, कामवासना कमी व्हायला हवी तर उलट वाढतेच आहे. दिवसभर पूजापाठ, ध्यान, सत्संगाचा आनंद रात्री वेदनेत संपतो. त्यांनी त्या गृहस्थाला विचारलं, तक्रार खरी आहे का? त्यावर तो म्हणाला, हो खरी आहे, पण काय करू, माझ्यावर संयमच राहत नाही. स्वामींनी विचारलं, थोडं संयमित व्हावं अशी तुमची मनापासून इच्छा आहे का? त्यांनी देखील कळकळीने हो असं सांगितलं. वयाप्रमाणे माझी संयमित होण्याची इच्छा आहे, पण मी या बाबतीत लाचार आहे. स्वामी म्हणाले, जर तुमची खरीच इच्छा असेल तर फक्त रोज पाच मिनिटं वेळ द्या. तो तयार झाला. यावर स्वामींनी त्याला एक उपाय सांगितला. स्वामी म्हणाले, रोज सकाळी पाच मिनिटं डोळे मिटून नाभीच्या खाली इंद्रियांच्या वर, म्हणजे मांड्या जिथे कमरेला जोडल्या आहेत त्याच्या मध्यभागात पाहत आहोत अशी कल्पना करून बम बम भोलेनाथ असं मनात म्हणा. त्याने ते कबूल केलं. दीड महिन्यानंतर फोन करून सांगितलं, आता खूप बरं वाटतंय, फरक पडला. ज्यांना कामवासना त्रास देते त्यांच्यासाठी सिद्धासन सांगितलं आहे. सिद्धासनात बम बम भोलेनाथ हा मंत्र म्हटला तर कामवासनेवर कमी वेळात नियंत्रण येऊ शकेल. आपल्याला या सगळ्या चक्रांवर सविस्तरपणे जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे त्यासाठी वेगळी सात भागांची मालिका होईल. हे मंत्र म्हणत असताना श्रद्धा महत्त्वाची आहे. एक छान सुभाषित आहे, मंत्रे तीर्थे द्विजे दैवे भेषज्ये देवते गुरौ यादृशी भावना यस्य सिद्धिः भवति तादृशी. एखादं तीर्थक्षेत्र असो, विद्वान ब्राह्मण असो, दैव असो, वैद्य असो, डॉक्टर असो, देवता असो, गुरु असो किंवा मंत्र असो, आपली त्यावर जशी श्रद्धा असेल तसं फळ आपल्याला मिळतं. हे या सुभाषितकारांनी सांगितलंय. माझे महाराज म्हणतात, श्रद्धा शंभर नंबरी पाहिजे, ती भेसळ असता उपयोगाची नाही. तेव्हा हे मंत्रशास्त्र ऐकत असताना तुमची जशी भावना असेल, जशी श्रद्धा असेल तसाच त्याचा परिणाम होईल. तेव्हा अगदी मनापासून ऐका. आज आपण कर्तरी मंत्राचं सामर्थ्य जाणून घेऊया. दहा ते वीस अक्षरांचा जो मंत्र असतो त्याला कर्तरी मंत्र म्हणतात. जसं श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमो भगवते वासुदेवाय, जय जय राम कृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ, आपल्या संत मंडळींनी आपल्या उपासनेच्या सामर्थ्यातून अशा असंख्य मंत्रांची निर्मिती केली. काही वेळा शिष्याचे निकट जाणून घेऊन त्यांच्या प्रकृतीनुसार मंत्र तयार करून दिले. हे सर्व समावेशक आहेत. तरीही गुरूंकडून अनुग्रह स्वरूपात मिळालेल्या मंत्रामागे त्यांची सत्ता काम करते. तेव्हा स्वतःच्या मनाने जप करत असाल आणि तो मनापासून करत असाल तर सद्गुरूच तुम्हाला शोधू देतील, यात तीळ मात्र शंका नाही. खरं तर असा अनुभव येणं तेव्हा शक्य आहे जेव्हा कुठल्याही मंत्राचं मननपूर्वक मनोमय वृत्तीने स्मरण होतं. नामजप करणं आणि नामस्मरण करणं यात हाच फरक आहे. तुम्ही स्वतःच्या मनाने जप करता तेव्हा तो नामजप होतो. गमतीने म्हणेल की नावापुरताच जप होतो, पण तो वाया मात्र जात नाही. हा नामजपच तुम्ही सातत्याने केलात तर तुम्हाला अशी एखादी व्यक्ती भेटते जी तुमच्या शंकांचं समाधान करते आणि तुमच्या उपासनेला त्यामुळे एक वळण लागतं. ती व्यक्ती कोण, कशी, कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही. आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव आला असेल. आपले अनुभव आपण शेअर करू शकता, जेणेकरून मंत्रशास्त्राचं सामर्थ्य आणखी प्रभावीपणे अनेकांपर्यंत पोहोचायला मदत होईल आणि त्याचा लाभही होईल. श्रीराम जय राम जय जय राम यासारखे हे सगळे मंत्र तारक मंत्र असल्याने त्याच्या मागे एक संचित मनशक्ती आहे. म्हणजे काय, तर या मंत्रांमागे हजारो वर्षांची परंपरा आहे. संत महंतांपासून अगणित लोकांनी याचा जप केला आहे. कोट्यावधी लोकांच्या मुखात आणि अंतःकरणात या मंत्राचा निवास आहे. माझ्या महाराजांनी आजन्म नामाचं महत्त्व सांगितलं. त्यांची अमृतवाणी आपल्याला अध्यात्म साधना या चॅनलवर ऐकायला मिळेल. मला ह्या प्रवचनांचा खूप फायदा झाला आणि तो आपल्यालाही व्हावा याच तळमळीने ही प्रवचन रोज सकाळी साडेसहा वाजता चार मिनिटाचं एक प्रवचन आपण ते जरूर ऐका की ज्यामुळे खरोखर साधनेमध्ये आपल्याला त्याचा खूप फायदा होईल. आपल्याला नामाचं महत्त्व पटल्या वाचून राहणार नाही. नामाचं महत्त्व सर्व संतांनी एकमुखाने सांगितलंय. सुदैवाने श्री महाराजांचा अनुग्रह झाला आणि याचा प्रत्यय आला. गोंदवल्याचा साधक कसा ओळखावा, तर ज्याचं तोंड नेहमी हलत असतं तो गोंदवल्याचा. ही एकच गोष्ट लक्षात ठेवली आणि काम झालं. किती किती अनुभव सांगू. खरं तर लौकिक अनुभवापेक्षा आध्यात्मिक पातळीवर आलेले अनुभव हे जास्त महत्त्वाचे असतात, पण ते सांगायला शब्द नसतात. आध्यात्मिक पातळीवरच्या अनुभवातून एवढंच म्हणेन की स्वभावाला औषध नसतं अशी म्हण आपल्याकडे रूढ आहे, पण प्रत्येकाच्या स्वभावात सकारात्मक बदल घडवून आणणारं औषध म्हणजे नामस्मरण. सद्गुरूंची भेट झाल्यानंतर अनुग्रह झाल्यावर आपल्याला काही अनुभव येतात. आपण याला चमत्कार म्हणतो आणि चमत्कारालाच नमस्कार करतो, पण याला फक्त चमत्कार म्हणून न बघता एक प्रचिती सद्गुरू आपल्याला देतात, जेणेकरून त्यामुळे तरी आपण त्या तत्वाकडे आकर्षिले जातो, एवढंच म्हणावंसं वाटतं.
काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. आम्ही सावरकर सिनेमाची तिकीटं काढली होती. रात्री आठ वाजताचा शो होता. वैदेही ठाण्याला एका मीटिंगसाठी गेली होती. तिला निघायला उशीर झाला म्हणून तिने ठाणा ते बोरिवली रिक्षा केली. आमच्या घरापासून खरं तर पाच मिनिटावर थिएटर आहे. तिचा मेसेज आला, तू थिएटरलाच ये, मी डायरेक्ट येते. मी पोहोचले, आम्ही मूव्ही बघितला आणि तो संपल्यावर घरी येताना तिने मला ठाणा ते बोरिवली दरम्यान घडलेला प्रसंग सांगितला. उशीर झाला म्हणून तिने घाईत रिक्षा पकडली. रिक्षेत बसल्यावर आपण चुकीची रिक्षा तर पकडली नाही ना, असा विचार तिच्या मनात आला. हा विचार येता क्षणी आपल्यासोबत श्री महाराज आहेत असं पटकन तिच्या मनात आलं आणि तिनं नामस्मरण सुरू केलं. समोरून डिव्हायडर तोडून आलेला भला मोठा ट्रक तिच्या रिक्षेच्या अगदी समोर दहा फुटावर आला. अचानक त्याने दिशा बदलली आणि शेजारी थोडीच पुढे असलेल्या रिक्षाला त्याने धडक दिली आणि तो वळला. त्या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका बाईक स्वाराला उडवलं. हे वैदेहींनी डोळ्यासमोर बघितलं. तिला त्याबद्दल खूप वाईट वाटलं. तिचा रिक्षेवाला एवढंच म्हणाला, मॅडम हम तीन सेकंद से बच गए. हा प्रसंग ऐकल्यावर जिथे नाम तिथे माझे प्राण ही सांभाळावी खुण हे श्रींचं वाक्य सहज मनात आलं. अर्थात सद्गुरू पाठीशी असतात कारण ते नामाच्या अधीन आहेत. ही आहे नामाची संचित शक्ती. अर्थात काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं वाक्य आपण सहज म्हणतो आणि ज्याची वेळ आली असते त्याला काळ कुठेही गाठतोच. हे जरी खरं असलं तरी आघात पचवण्यासाठी जी मनाची तयारी लागते ती नामस्मरणामुळे मिळते आणि त्यामुळे समाधानी वृत्ती होते. हे अनुभवाने आणि खात्रीने सांगते. कर्तरी मंत्राचं आणखी एक वैशिष्ट्य असं की त्याला स्थल काल निमित्ताचं बंधन नाही. नियमित पूजापाठ, ध्यानधारणा यापैकी काहीही करायला जमत नसेल तर यापैकी कुठलाही मंत्र कंठी धारण करा किंवा तुमच्या गुरुंनी दिलेला मंत्र म्हणा, पण एकच मंत्र म्हणा. आज हा उद्या तो असा मंत्र बदलवू नका. एका वेळी एकाच रोगावर दहा वेगवेगळ्या डॉक्टरांकडे आपण गेलो आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलेली औषधं घेतली तर काय होईल? तोच विचार इथेही आहे. स्थलकालाचं आणि अवस्थेचं बंधन असणारा एकच मंत्र आहे, तो आहे गायत्री मंत्र. याबद्दल आपण पुढच्या भागात जाणून घेऊया. सर्वे अत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.